नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे आजचे तूर बाजारभाव. तूर बाजारामध्ये महाराष्ट्रात काय बदल झाला आहे, सर्वाधिक तूर बाजारभाव कुठे आहे, सर्वात कमी बाजारभाव कुठे आहे. महाराष्ट्रात तुरीला गेल्या काही दिवसापासून थोडेसे बाजारभाव कमी झाल्याचे दिसत आहे. जो बाजारभाव साडेसात हजार, सात हजार सहाशे, सात हजार सातशेपर्यंत गेलेला होता, आता हा सरासरी बाजारभाव सहा हजार ते सात हजारच्या मध्ये आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट अमरावती तूर मार्केट, नागपूर तूर मार्केट, अकोला, वाशिम, मनमाड या सर्व ठिकाणचा आजचा तूर बाजारभाव आपण जाणून घेऊया. सर्वाधिक तूर बाजारभाव जो आहे सात हजार रुपये प्रति क्विंटल कर्जत या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये लाल तूर आणि पांढरी तूर आणि तसेच काळी तूर या तीन तुरीच्या जाती आहेत. पहिले जे आहे लाल आणि काळी, हिला बाजारभाव सहा ते सातपर्यंत आहे आणि काळी तूर जे आहे हिला बाजारभाव जास्त आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या तूर मार्केटविषयी. अकोला तूर मार्केटला आजचा रेट जो आहे नऊशे चाळीस क्विंटल आवक आले, सहा हजार शंभर ते सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. सरासरी दर महाराष्ट्रातील अकोला महत्त्वाचं मार्केट सहा शंभर ते सहा नऊशे म्हणजे एकसष्ट ते सत्तर रुपयाच्या घरात अकोला तूर मार्केट. कर्जत या ठिकाणी एकशे तीस क्विंटल आवक आले, सहा हजार पाचशे ते सात हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कर्जत शहरामध्ये. सरासरी दर कर्जतमध्ये पासष्ट ते सत्तर रुपये आपल्याला दिसत आहे. यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट लातूर मार्केट. लातूरमध्ये चार हजार एकशे बत्तीस क्विंटल आवक आले आहे, सहा हजार दोनशे ते सहा हजार आठशे पन्नासचा बाजारभाव लातूर तूर मार्केटमध्ये. आजचा लातूरचा बाजारभाव बासष्ट ते अडुसष्ट पॉईंट पाच रुपये आहे. नागपूर पंधराशे क्विंटल आवक आले आहे, सहा हजार तीनशे ते सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये आहे. नागपूरचा विचार जर केला तर त्रेसष्ट ते एकोणसत्तर रुपये प्रति किलो बाजारभाव नागपूर शहरामध्ये आपल्याला दिसत आहे. निलंगा अठराशे चाळीस क्विंटल आवक आले, सहा हजार शंभर ते सहा हजार आठशे पन्नास रुपये महाराष्ट्रातील निलंगा या शहरामध्ये आजचा तूर मार्केट. निलंगामध्ये सर्वाधिक दर जो आहे अडुसष्ट रुपये. अमरावती दोन हजार नऊशे चौऱ्याण्णव क्विंटल आवक आले, सहा हजार तीनशे ते सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल आजचा बाजारभाव आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या शहरांचा विचार जर केला तर चिखली सहा हजार तीनशे, अमळनेर सहा हजार, जिंतूर सहा तीनशे, दिग्रस सहा पाचशे, सावनेर सहा चारशे, गंगाखेड सहा नऊशे, चांदूर बाजार सहा नऊशे तीस, मेहकर सहा सहाशे, तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी नागपूर सहा सातशे, त्याचप्रमाणे रिसोड सहा हजार सहाशे ऐंशी, हिंगोली सहा हजार सहाशे, लातूर सहा हजार आठशे रुपये, त्याचप्रमाणे नांदगाव सहा हजार चारशे, मेहकर सहा हजार सहाशे रुपये, गंगाखेड सहा नऊशे, दिग्रस सहा पाचशे पंच्याऐंशी, नागपूर सहा आठशे, याचप्रमाणे निलंगा सहा पाचशे, माजलगाव सहा सहाशे, काटोल सहा सहाशे पंचेचाळीस, दुधनी सहा हजार आठशे, सिंधू सहा हजार सातशे, कर्जत सात हजार रुपये प्रति क्विंटल. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप तूर मार्केट. याविषयीची सविस्तर माहिती बघण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.